हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MH05 ब्लॉगवरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, जे की नवनवीन लोक रिक्षा घेण्याच्या नादाला लागत आहेत आणि तर भरपूर लोकांना असं वाटत आहे की आपण नवीन रिक्षा घेऊयात आणि रिक्षाचा बिझनेस चालू करूयात. तर मित्रांनो, अशा लोकांचे खूप मला कमेंट येत आहेत की दादा, मला नवीन रिक्षा घ्यायची आहे, घेऊ का नको आणि धंदा वगैरे आहे का, कसा होतो रिक्षाचा बिझनेस, रोज कमीत कमी किती पैसे होतात. तर अशा खूप मला कमेंट येतात, म्हणून मी ठरवलं की या टॉपिकवरती एक व्हिडिओ बनवायलाच पाहिजे. तर मित्रांनो, तुमचे जे सर्व डाऊट जे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर होणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की रिक्षाचा बिझनेस कसा आहे, दिवसाला किती कमाई होते, सध्याच्या आजच्या परिस्थितीमध्ये रिक्षाला धंदा आहे की नाही आणि नवीन रिक्षा घ्यायला पाहिजे की नाही. तर हे सर्व प्रॉब्लेम जे आहेत ते तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, बघायला गेलं ना तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जेव्हापासून हे ऑनलाईन परमिट चालू झालेलं आहे तेव्हापासून खूप साऱ्या रिक्षा ज्या आहेत, खूप रिक्षा वाढलेल्या आहेत आणि रिक्षाची जी संख्या आहे ती खूप वाढलेली आहे. खूप साऱ्या रिक्षा झालेल्या आहेत. जिकडे बघाल तिकडे तुम्हाला रिक्षा दिसेल, प्रत्येकाच्या घरी रिक्षा आहे. त्यामुळे मित्रांनो, बिझनेस जो आहे, रिक्षाचा जो बिझनेस जो आहे, रिक्षा जो धंदा जो आहे तो खूप डाऊन झालेला आहे. बघायला गेलं तर मित्रांनो, रिक्षाचा जो धंदा आहे तो सकाळी साधारणतः सकाळी 2 ते 3 तास होतो आणि संध्याकाळी 2-3 तास असा धंदा फक्त शिल्लक राहिलेला आहे. अदरवाईज दुपारी तर बघा गेलं तर कसलाही धंदा होत नाहीये, कारण रिक्षाची जी संख्या आहे ती खूप वाढलेली आहे. सोबतच मित्रांनो, आता बाईक टॅक्सी जी आहे ती पण चालू झालेली आहे, तिला देखील सरकारने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, काहींचे तर असे प्रश्न आहेत, आपण नवीन रिक्षा घेऊया आणि शिपने चालवा देऊयात, म्हणजेच नवीन रिक्षा घेऊन कोणाला तरी चालवा देऊयात. तर मित्रांनो, हे काय मला योग्य वाटत नाही, कारण याच्यामध्ये काय प्रॉफिट नाही आहे मित्रांनो. कारण जर तुम्ही कॅशमध्ये नवीन रिक्षा घेतली तर 3 लाखापर्यंत जाईल आणि जर लोन केलं तर मग आणखी जास्त जातील. तर तुम्हाला शिप भेटेल, नवीन रिक्षा असल्यामुळे जास्तीत जास्त तुम्हाला महिन्याला 9,000 रुपये शिप भेटेल आणि तुमचे पैसे जमा होईपर्यंत 2-3 वर्ष 3 वर्ष झालेले असेल आणि 3 वर्षानंतर रिक्षाला नंतर मेंटेनन्स देखील चालू होईल. त्यामुळे मित्रांनो, मला तर वाटत नाही की आपण रिक्षा घेऊन शिपने देत असेल तर ते काय आपल्याला त्याच्यामध्ये काय आपल्याला प्रॉफिट नाही आहे असे मला तरी वाटत आहे. बाकी तुमची इच्छा आहे. त्यामुळे मित्रांनो, हे जे तुम्ही गाडी घ्यायचा आणि शिपवर द्यायचा विचार जर करत असाल तर असा कसलाही विचार तुम्ही करू नका, कारण याच्यामध्ये काही प्रॉफिट नाहीये आणि याच्यामुळे जे आहे आपलंच नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, असा जो विचार आहे तो तुम्ही सोडून द्या असे मला वाटत आहे, बाकी तुमची इच्छा. तर मित्रांनो, आता काहींचे प्रश्न असे आहेत, की त्यांना नवीन तर रिक्षा घ्यायची आहे, पण त्यांना माहित नाही की रिक्षावर धंदा होईल का नाही, रिक्षाचा बिझनेस कसा आहे आणि आपण नवीन रिक्षा घेतली तर आपला धंदा होईल की नाही, बिझनेस होईल की नाही, रोजचे आपले बऱ्यापैकी पैसे होतील का नाही, तर असं भरपूर जणांना वाटतं. तर मित्रांनो, सर्व जण काही कॅशमध्ये रिक्षा घेत नाहीत, खूप कमी लोक आहेत जे कॅशमध्ये रिक्षा घेण्याचे प्रयत्न करतात. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लोनवरतीच रिक्षा घेतात. तर मित्रांनो, तुम्ही रिक्षा घेतली एकदा, जर तुमचं लोन झालं आणि तुम्ही जर एकदा रिक्षा घेतली, नंतर जर तुम्हाला वाटायला लागलं की यार आपण उगाच रिक्षा घेतली, रिक्षा घ्यायला नव्हती पाहिजे, धंदाच नाहीये, उगाच घेतली रिक्षा, नंतर काय फायदा नाही मित्रांनो, कारण खूप लॉसमध्ये नंतर तुम्ही खूप लॉसमध्ये जाणार. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही रिक्षा घ्यायच्या, नवीन रिक्षा घ्यायच्या अगोदर तुम्ही जर ठरवलंय रिक्षा घ्यायचं, जर तुम्ही कॅशमध्ये घेत असाल किंवा तुम्ही लोनमध्ये रिक्षा घेत असाल, तर रिक्षा घ्यायच्या अगोदर मित्रांनो तुम्ही शिपवर रिक्षा घ्या आणि जरा एक महिना किंवा 15 दिवस, एक महिना, 2 महिना अगोदर चालून बघा किती पैसे होतात, किती बिझनेस होतो रिक्षाचा. तुमच्या एरियामधील काही रिक्षावाल्यांना विचारा, आहे का बाबा धंदा वगैरे कसं व्यवस्थित चालू आहे का. तर कारण मित्रांनो, आता सध्या रिक्षाचा पूर्ण कचरा झालेला आहे, खूप साऱ्या रिक्षा झालेल्या आहेत. तर मित्रांनो, रिक्षा घेण्याच्या अगोदर तुम्ही हा विचार नक्की करा आणि शक्यतो तुम्ही जास्तीत जास्त रिक्षा घेण्याच्या अगोदर शिपने रिक्षा चालवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सर्व गोष्टी माहीत होतील, कशा प्रकारे धंदा होईल, कसं काय होईल, जर दिवसभर धंदा केला तर किती पैसे होतील, बिझनेस आपला व्यवस्थित होईल की नाही, या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत होतील. आणि मग जर तुम्हाला वाटत असेल तर आपण रिक्षा घ्यायला पाहिजे, किंवा मग एखाद्या वेळेस वाटेल आपल्याला रिक्षा घ्यायला नाही पाहिजे, कारण रिक्षावरती धंदा वगैरे राहिलेला नाही आणि खूप परेशान व्हावं लागतं आणि दिवसभर एवढं परेशान होऊन फक्त 1000 आणि 500 रुपये होत आहेत. तर असं तुम्हाला मित्रांनो, हे सर्व अगोदर तुम्ही जर शिपने रिक्षा चालवाल तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अगोदर माहीत होतील आणि मग नंतर तुम्ही ठरवू शकाल की तुम्हाला रिक्षा घ्यायला पाहिजे की नाही. हा जो योग्य निर्णय आहे तो तुम्ही ठरवू शकाल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, अगोदर तुम्ही शिपने रिक्षा चालवा असे मला तरी वाटते मित्रांनो, बाकी तुमची इच्छा आहे. कारण कसं होतं मित्रांनो, एकदा जर रिक्षा घेतली तर नंतर मग हप्ते भरणं अवघड जातं, नंतर खूप साऱ्या प्रॉब्लेम जे आहेत सध्या आता काही जणांना आलेला आहेत प्रॉब्लेम मित्रांनो, तुम्ही काही जणांना विचारू शकता. काही जण भरपूर झिरो डाऊन पेमेंटवर रिक्षा घेतलेल्या आहेत, भरपूर जणांनी 9-9 हजार, 8-8 हजार मंथली EMI आहे आणि ते भरणं देखील खूप कठीण झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला जर वाटत असेल आपण नवीन रिक्षा घ्यायला पाहिजे, त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे की अगोदर तुम्ही शिपने रिक्षा घ्या. काय 200, 250, 300 अशी शिप आहे दिवसाची, तर तसे शिपणे रिक्षा अगोदर घ्या आणि चालवा, सर्व गोष्टी माहिती करून घ्या आणि नंतरच योग्य जो निर्णय आहे तो निर्णय घ्या. तर मित्रांनो, सध्या बघा गेलं तर रिक्षाची संख्या जी आहे ती खूप म्हणजे खूप वाढलेली आहे. जर तुम्ही स्टँडला देखील रिक्षा लावायचा विचार केला तर मित्रांनो, स्टँडला देखील अगोदर दुनियाभरची लाईन लागलेली आहे, तिथे देखील आपला नंबर यायला खूप टाइम लागतो, खूप वेळ जातो. आणि जर तुम्ही ऑनलाईन ओला उबेर सारख्या कंपनीमध्ये जर तुम्ही रिक्षा लावायचे ठरवत असाल तर त्या कंपन्यांनी मित्रांनो खूप रेट कमी केलेला आहे, ते देखील परवडत नाहीये. आणि त्याचे देखील बुकिंग जे आहेत त्या फक्त सकाळी आणि संध्याकाळी या टाइममध्येच थोड्या भेटत आहेत. आणि जर तुम्ही रनिंगमध्ये पॅसेंजर उचलायचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला थोड्या अंतरावर जर पॅसेंजर दिसला तर तुम्ही तिथपर्यंत जाऊ सर तो अगोदरच कुठल्या तरी रिक्षामध्ये बसून गेलेला असतो. कारण मित्रांनो, हे सर्व रिक्षाची जी वाढलेली संख्या आहे त्याच्यामुळे होत आहे. त्यामुळे मित्रांनो, रिक्षा घेण्याच्या अगोदर या सर्व गोष्टींचा खूप विचार करा आणि मगच योग्य तो निर्णय घ्या आणि मगच ठरवा रिक्षा घ्यायला पाहिजे की नाही. त्यामुळे रिक्षा घेण्याच्या अगोदर कुठेतरी शिपणे रिक्षा घ्या, हे मी तुम्हाला वारंवार का सांगत आहे मित्रांनो, कारण कोणाचंही नुकसान झालं नाही पाहिजे. कारण मित्रांनो, जास्तीत जास्त रिक्षा ह्या लोनवर घेतल्या जातात, त्यामुळे मित्रांनो या सर्व गोष्टींचा विचार करा. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला जी माहिती सांगितली ती सर्व तुम्हाला समजलेली असेल. आणि मित्रांनो, तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण मित्रांनो तुमची एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सोबतच तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवरती रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.